नमस्कार मित्रसोन, जय खानदेश. कसे आहात तुम्ही? चांगलाच होईत. भगवान तुमले चांगलं ठेवू, बठासनी तरक्की हो, तुमना मागे मनी हो. विषय आज असा आहे की एक अमीर पोरगा रास, अमीर म्हणजे त्यास एक नोकरी वर्गवाला माणूसना पोरगा रास आणि एक गरीब माणूसना पोरगा रास, हात मजुरीवाला. त्या दोन्हीसना पोरे एक सगामा जो राहणार, ते जर कुठे सगासाईमा, लगीन यामा कुठे जर गयात, ते जो नोकरी वर्गवालाना पोरगा आहे, तो पोऱ्याना लाड खूप होतस. तो नाही बी बोलस होय तरी त्याला हातमा लितीन, गयामा लितीन, त्यांना लाड करतील. आणि जे गरीब पोरग बिचारा, त्याला खूप माया राहत. तर तो पोरगा समोरचा बी कोण आव म्हणा, तो म्हणा, कोणी बी जो जर बोलायला गया, ते त्यांना खालवर देखील शॉर्टकट तो पोऱ्याला म्हणजे ठीक आहे ना, असं करीस मी तुच्छ समजेस म्हणजे इग्नोर कर देतो लोके. ते ज्या दिन तो पोऱ्या मोठा होस, एक तो नोकरी वर्गना पोरगा आणि एक गरीबना पोरगा, ज्या टाइमले दोन्ही जे वयमा येतस, 23, 24, 25, XYZ, भले तो पोऱ्यानी शिकानी आऊ राहे नको राहे, पण जो 24-25 ना जो घरमा येत, तो जो गरीबना पोरगा रास, तो त्यांना पायशे पायला आणि बिचारा तरक्की करलेस. आणि जो नोकरीदारना वर्गना जो माणूस बिचारा, त्यांना पेन्शनवर बी त्यांना पोऱ्या बशीन खास किंवा घर बशीन खास किंवा कामवर व्यवस्थित लाईनवर ध्यान नाही राहत. ते त्या टाइमले बटासले समजस का सालं आई गरीबनं पोरग त्यांनी स्वतःना पायवर व्यवस्थित करलं. त्या टाइमले बटा लोकेसना डोळ्या खुलतस आणि नाही झालं आपण ज्याला समजेल होतो त्यांनी काहीच नाही कर आणि ज्यावर विश्वास होता किंवा ज्यावर आपला सहारा होता तो असाच राहील. असो, तुम्हाला समजाना फरक आहे. आता आपला जो मेन मुद्दा आहे त्यावर येऊ. दादान त्यासनी गाडीमा 3 18ना टायर टाकेले. दादान त्या कुठे येले दादा तुम्ही?
शिरूर टेंबा.
शिरूर टेंभा ते दादान त्या येलेत. दादा म्हणे आम्ही काही सांगतोच नाही, तुमना हिशोब ते टायर टाक द्या. दादा त्यासले मना हिशोब ते टायर देखाडा. दादा म्हणे पटी घ्या, आम्ही तुम्ही जशी टाकतात तशी मना हिशोब ते मी दादा त्यासले टायर टाक दिना. दादा त्या बी रील देखील नेला. भरपूर सपोर्ट राहना तुमना आमले. असा सपोर्ट राहू द्या, लाईक पण करत राहा, फॉलो करत राहा. कमेंट्समा बी काय जर आमना चुक्या होईना होई किंवा मागाई बोलामा किंवा कुठे वागणूकमा कुठेतरी गलत होईनी होई, ते मोठं मन करीस नाही, माफ करीस नाही. काहीतरी दोन गोष्टी तुम्ही मला शिकाडू शकता, तुमना पुढे मी नाही. बाकी काही गलती होईनी होई, तुम्ही माफी मागस. आते भाऊन त्यासले पण आपण गिफ्ट देऊ. भाऊन त्यासले आपला गमतई इयरफोन, ब्लूटूथ स्पीकर, चांगला कंपनीना बोल्टना आहे, दिरानो आपला हिसाब तई, फुल नाही ते फुलनी पाकडी त्या.